मंदिर व्यवस्थापन सुधारण्यासाठी मंदिर विश्वस्त, पुजारी, भक्त आणि अभ्यासकांचं संघटन आवश्यक आहे. याच उद्देशानं हिंदू जनजागृती समिती, श्री दत्त मंदिर न्यास माणगाव आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या संयुक्त विद्यमानं द्वितीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद सिंधुदुर्ग जिल्हा याचं आयोजन 8 फेब्रुवारीला श्री दत्त मंदिर माणगाव इथं करण्यात आलं आहे. या परिषदेत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 500हून अधिक निमंत्रित मंदिर विश्वस्त, पुजारी, पुरोहित, अधिवक्ते आणि अभ्यासक सहभागी होणार आहेत. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे हे देखील या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
श्री दत्त देवस्थान माणगाव, महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 8 फेब्रुवारीला सकाळी 9:30 ते 5:30 या वेळेमध्ये महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचं एक दिवसीय मंदिर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या मंदिरांच्या समस्या आहेत, बरीच मंदिरं मानपानावरनं बंद आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये शेकडो एकर जमिनी या जमिनी ज्या मंदिरांच्या आहेत त्या बळगावलेल्या आहेत. काही बिल्डर लॉबी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी संगनमत करून त्यासाठी अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट करण्यात यावा. जी जी सरकारीकरण झालेली मंदिरं ती सरकार मुक्त करून भक्तांच्या ताब्यात देण्यात यावीत. वक्फ बोर्डच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच मंदिरांच्या जागा बळगावल्या आहेत, त्याच्यावरती दावा लावलेला आहे. तर ह्या सगळ्या दावा लावलेल्या जमिनी त्या मंदिरांच्या भक्तांच्या ताब्यात द्याव्यात, वक्फ बोर्डच रद्द करण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी, त्याचबरोबर मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू करण्यात यावा, या मागण्यांसाठी मंदिर परिषद असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली अनेक मंदिर विश्वस्त, पुरोहित, पुजारी, मंदिर क्षेत्रात कार्य करणारे अधिवक्ता या मंदिर परिषदेला सहभागी होणार आहेत. या ठिकाणचं कुणकेश्वर देवस्थान असेल, पूजनीय अण्णा महाराज राऊळ यांचं देवस्थान असेल, त्याचबरोबर आर्यादुर्गा देवस्थान आहे, भगवती देवस्थान आहे, अशा विविध मंदिरांचे मंदिर विश्वस्त या मंदिर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्वांनाही आवाहन करतो, ही मंदिर परिषद जी आहे एक दिवसाची आहे, यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत. मंदिरांच्या समस्या सोडवणं, संघटन, संपर्क यंत्रणा, मंदिरांचं सुव्यवस्थापन अशा विविध गोष्टींवर चर्चासत्र, परिसंवाद आणि मार्गदर्शन या ठिकाणी असणार आहेत. ही मंदिर परिषद हिंदू जागृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह सुद्धा असणार आहे. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती आणि श्री दत्त देवस्थान माणगाव यांच्या वतीने या मंदिर परिषदेला सहभागी व्हावं असं आवाहन.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.